हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आवाज थोडासा वेगळा येतोय आज, कारण घसा बसलाय सर्दी खोकला असल्यामुळे.
हो.
ब्लाऊज स्टोरीच्या ज्या पण सिरीज होत्या त्या आपल्या संपल्यात कालच्या व्हिडिओमध्येच. आणि बऱ्याचशा कमेंट्स आल्या की ताई जो तुम्ही घागरा बनवला होता.
हो, कालच्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स भेटला आणि बऱ्यापैकी जास्तीत जास्त कमेंट होत्या की जो घागरा तुम्ही बनवला लग्नात तर तो तुम्ही दाखवा प्लीज, नाही का.
आमच्या गोड गोड सबस्क्रायबर जे आहेत ताई, त्यांनी आम्हाला कमेंट केली की ताई घागरा दाखवा, आम्हालाही बऱ्याचशा आयडिया मिळतील, आम्ही स्टिचिंग करतो, तुम्ही कशा पद्धतीने घागऱ्याची नंतर साडी बनवली ते सुद्धा सांगा. तर आता आम्ही घागरा म्हणजे दाखवतोय, पण त्याची आम्ही साडी बनवली होती आणि ज्यावेळेस घागरा हिने वेअर केला त्याचे आपण पुढे फोटो दाखवूयात की म्हणजे हिची हाईट वाढल्यामुळे त्याच्यानंतर आम्हाला मजबुरीने साडी करावी लागली ना, कारण इतक्या मेहनतीने आम्ही तो घागरा बनवला होता.
हो. हो.
आणि मग
आणि लग्नात कसं व्यवस्थित वाटतं नेट वगैरे ते त्यावेळेस व्यवस्थित वाटतं, पण नंतर लग्न झाल्याच्या नंतर नको वाटतं ते नेटचं वगैरे, नाही का.
आणि खालनं थोडासा तो आपरा पण झाला,
हो, त्यावेळेस कमी हाईट असल्यामुळे ते त्यावेळेस ॲक्युरेट तेवढ्या साईजचाच आम्ही शिवलेला. आणि मग आता कमी पडलं म्हटल्यानंतर म्हटलं आता जाऊया त्याची साडीच करून टाकते.
कारण इतक्या मेहनतीने आम्ही बनवला होता तो, म्हणजे अक्षरशः
आणि तेवढ्याच मेहनतीने आम्ही खोलला सुद्धा तो, म्हणजे उसवायला सुद्धा तेवढाच टाइम लागला.
कारण नेटचा कपडा आहे आणि तो उसवून करायचं म्हणल्यावर फाटायची काळजी सुद्धा तिथं खूप घ्यावी लागली.
पण हो, पण आमचं दोघींचं पण हेच आहे की एकदा एखादी गोष्ट मनावर घेतली ठाम तर मग ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही म्हणजे म्हणजे थांबतच नाही, सोडतच नाही.
सोडत नाही, मग थांबत नाही. आणि अशा गोष्टींचा तर खूप क्रेज आहे आम्हाला, खूप वेड आहे दिवसेंदिवस.
तर हो.
तर म्हणजे पहिले तर खूप होतं, आता तरी खूप हल्ली कमी झाले, पण अगोदर खूप.
हो, तर मग त्यावेळेस कसं वाटलं की एवढ्या मेहनतीने रात्रीचं 2-2 वाजेपर्यंत जागून एवढं शिवला आणि मग आता येतच नाहीये, मग हा आता कायमचा असाच राहील, मग आता काय करता येईल, काय करता येईल. मग मी ताईला म्हटलं की ताई याची आपण साडी बनवू. ताई म्हणली
आणि जितक्याच मेहनतीने आम्ही शिवला तितक्याच मेहनतीने आम्ही ते सामान सुद्धा गोळा केलं.
हो.
गुजरातमध्ये होतो त्यावेळेस, म्हणजे एक मंगळवार बाजार लागायचा दर मंगळवारी, तर तिथं खूप छान असं सामान विकायला यायचं, फक्त दर मंगळवारीच राहायचं गुजरातमध्ये.
हो.
तर मग जसं आम्ही दुकानात आमच्या डोक्यामध्ये ती इमेज जशी बसली होती ना, आम्हाला तसाच ॲक्युरेट बनवायचा होता, तोच कलर तसाच सेम.
हो, तोच कलर.
तर ते गोळा करण्यासाठी सुद्धा सामान आम्ही म्हणजे खूप मेहनत घेतलेली, कधी ह्या मार्केटमध्ये कधी त्या मार्केटमध्ये.
हो, एवढी गडबड होती त्यावेळेस लग्नाच्या वेळेस, तरी पण म्हणजे एवढ्या गडबडीमध्ये पण सामान गोळा केला आम्ही आणि बरोबर ते स्टोन वगैरे त्या मार्केटमध्ये भेटायचे.
म्हणजे
तर तोच आहे हा घागरा.
पहा, तर बघा हा असा आहे आणि खूप छान सुद्धा दिसत होती स्वाती याच्यामध्ये. तर तुम्हाला खोलून दाखवतो आम्ही आता याच्यात काय कारभार केलाय काय नाही.
आता याचा कारभार इतका डेंजर केलेला आहे ना की मध्ये मध्ये सगळ्या स्टिचेसच आहेत, म्हणजे शिवलेलं तुम्हाला लगेच जाणून येईल, पण ते घातल्याच्या नंतर नाही कळून येत नाही का, मिऱ्या वगैरे पडतात त्याच्यामुळं. तर ही नेट आम्ही वर वेगळी घेतलेली आणि तुम्ही इथे पाहू शकता की इथं जॉईंट दिलेला आहे सगळीकडं. तर
आणि इथं जे तुम्ही हे पॅच पाहताय ना, हे जे मोठे मोठे पॅच, असा वाईन कलर आहे, हा कलर पण खूप प्रिटी आहे. आणि हे बघा, हे जे पॅच होते ना, हे पॅच मला वाटतं आपण स्वाती किती है ना, आज लक्षात आहे.
35 रुपयाचा एक पॅच घेतला होता.
हे जे हा जो पॅच होता ना, हा मार्केटमधून आम्ही असा लॉंग पॅच आहे हा पहा इथपर्यंत, आणि 35 रुपयाचा हा एक पॅच आम्ही घेतलेला. आणि हे जे स्टोन आहेत हे सगळं स्टोन वर्क आम्ही केलं होतं, वेगळ्या वेगळ्या कलरचे स्टोन आणून.
हो, आणि हा एक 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 स्टोन असा आम्ही हाताने चिपकवलेला आहे. आणि रेड स्टोनचे पॅकेट घेतले होते वेगळे, त्याच्यानंतर हावाला स्टोनचे वेगळे पॅकेट घेतले होते आणि त्याच्यानंतर गोल्डन कलरचे. तर हे आम्ही कॉम्बिनेशन पाहून घेतलेलं, की म्हटलं ताई म्हटली की मरून आणि क्रीम छान दिसन याच्यावर, तर मग म्हणून हे कॉम्बिनेशन घेतलं. त्याच्यानंतर हे छोटे पॅच,
तर हे मला वाटतं काहीतरी 50 रुपयाच्या पॅकेटमध्ये भरपूर होते गोल्डन कलरचे, तर प्लेन होते हे पॅच.
हो, आणि तुम्ही इथे इकडे पाठीमागं पाहू शकता की हाताने सगळं स्टिच केलेलं आहे आम्ही, पण ते खालनं कोण एवढं म्हणजे पाहत नाही, वरनं कुठनं दिसून पण येत नाहीये की खालनं असेल म्हणून.
गोल्डन थ्रेडने स्टिच केलं होतं आम्ही. आणि त्याच्यानंतर मध्ये मध्ये हे बघा, हे असं स्टोन कुंदनचं वर्क सुद्धा केलेलं आहे सगळ्या म्हणजे इकडं साईडला.
हो, आणि ही पण आपण 45 रुपये मीटरनी का काही लेस घेतली होती आम्ही, 22 मीटर घेतली होती, आहे की नाही ताई?
हो, आणि ही मोत्याची लेस वेगळी होती. आता हा खूप 8 वर्ष झाले ना याला, त्याच्यामुळे खाली धुवून किंवा मग खाली घासून घासून पहा हे असं झालंय आता.
हो, आणि धुवून धुवून हा सगळं कलर गेला त्याचा,
म्हणजे
पण घातल्यानंतर अजून पण कळून येत नाही ती.
ही जी लेस आहे ही मोत्याची लेस वेगळी होती, ही लेस वेगळी होती, ही लेस वर नाही आल्यानंतर अटॅच केलेली आहे. वरती आम्ही सिंपल ही नेट आणली होती 70 रुपये मीटरने, प्लेन नेट आणलेली ही अशी ही, आणि इकडं गोल्डन 2 कलर मध्ये पुढे मी दाखवते.
पहा या अशा पद्धतीने मी काय केलं होतं की खालचं जे स्कर्ट आहे ना तर त्याच्यावरतीच फक्त आम्ही हे पॅचेस लावलेले, हे जे मध्ये मी मिऱ्यामध्ये टाकलेले. तर हे पॅचेस लावल्याच्या नंतर हा घागरा पूर्ण आहे ना हा अशा पद्धतीचा, म्हणजे त्यावेळेस त्या घागऱ्या प्लेट्स होत्या सगळ्या, तर हा असा दिसायचा.
म्हणजे प्लेट्स होत्या सगळ्या,
आणि नेसत्या पदराला जी ही नेट जी लावलेली होती ना, तर आम्ही काय केलं की डोक्यावरची ओढणी वेगळी, त्याच्यानंतर स्कर्ट वेगळं आणि वन साइड घ्यायला ओढणी वेगळी, असं 3 टाईप मध्ये असं केलं. तर हा स्कर्टला हा पॅचेस हे सगळे स्कर्ट मध्ये जायचे.
हा प्लेट्स होत्या सगळ्या वरती, सगळ्या कमरेला प्लेट्स होत्या.
आणि हो, आणि ही जी इथं जोडलेली जी इथं घेतलेली जी ओढणी मी घेतली होती ना, तर ती मी काय केली की नेसत्या पदराला जॉईंट केली. तर इथं तुम्हाला हो हो हे पहा इथं जॉईंट पण दिसत असेल तुम्हाला.
म्हणजे ज्यावेळेस साडी बनवली त्यावेळेस हे बघा.
तर ही मी नेसत्या पदराला जॉईंट केली. आणि जो डोक्यावरची ओढणी जी नवरीची जी बनवली ना ती ही होती, ही वाली. तर ही अशा पद्धतीने म्हणजे मी डोक्यावर घेतलेली आणि त्याला साईडने अशी लटकन वगैरे लावले होते आम्ही. हे पहा ही अशी लटकन आहे, तर ही अशी डोक्यावरती होती. तर मग आम्ही असं डोकं चालवलं की म्हणलं आजकाल फॅशन तर चालूच आहे सगळीकडं की पदर वेगळा आणि साडी वेगळी. तर मग त्या अजून पण आहे. आणि ही साडी म्हणजे घागऱ्याची साडी बनवलेली झाली 4 वर्ष, ते 4 वर्ष झाले तर तशीच अजून का तशीच आहे. आणि त्याची चमक सुद्धा पहा तशीच आहे. आणि घातल्यानंतर पण एवढी भारी वाटते ना अजून सुद्धा, कोणी म्हणणार पण नाही, नाही का की घागऱ्याची साडी बनवली म्हणून. आणि तुम्ही म्हणता की खरंच म्हणजे ताई त्यावेळेस हाईट शॉर्ट होती का, तर हे पहा इथून तुम्हाला समजत असेल की इथून मी परत म्हणजे जॉईंट दिलाय, कारण हे जॉईंट कळून नाही येत, नेस्ट म्हणजे आपण खोसण्यावारीत जातो ना हा, त्याच्यामुळे हा कळून नाही येत. आणि आतनं मॅचिंगच याला लाइनिंग आहे, त्याच्यामुळं बिलकुलच कळत.
परकर मॅचिंग सिल्कचा आहे, तर ते सिल्कचा परकर घातल्यानंतर खूप छान असं लुक येतं.
हो, सिल्कचाच आहे. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी वेअर करून दाखवते की कशा पद्धतीची ही साडी दिसती म्हणून. तर अशा पद्धतीने ही साडी बनवली होती.
आणि काही नाही, 70 रुपये मीटरने लेस नेट आणली होती ना का आपण त्यावेळेस.
हो हो. आणि व्हिडिओच्या शेवटला ते पण दाखवते की घागरा कसा दिसतो होता लग्नामध्ये, आणि त्याच्यानंतर मी वेअर पण करून दाखवलेली आहे शेवटी की आता साडी कशी दिसती ती घातल्यानंतर.
हा, घागऱ्याची साडी बनवली तर ते कसं दिसतंय आपण पाहूयात आता.
हो हो. तर तुम्ही पाहू शकता कशी दिसतीये बॅकनी पण आणि इकडच्या साईडनी पण, वन साईड पण बघा किती छान दिसतीये एकदम.
हा घरीच आमचा कारभार. <laughs>
म्हणजे कळून पण येत नाहीये की याच्यामध्ये जॉईंट कुठे दिलेले आहेत आणि असं काही.
घातल्यानंतर जॉईंट बिलकुल दिसून नाही येते.
आणि या साईडनी पण पहा लुक किती छान वाटतंय एकदम. आणि ही साडी ना आपण म्हणजे उलट्या साईडनी पल्लू घेऊन पण घालू शकतो, घागरा साडी म्हणून पण म्हणजे घातली होती.
नवरात्रात घातली होती एकदा,
म्हणजे 3 in 1 झालंय ते, घागरा साडी आणि परत घागरा साडी असं झालंय. तर अशा पद्धतीचा लुक दिसतोय. आणि पदर पण पहा
कारण वरच्या साईडने ना आम्ही सगळं म्हणजे असा प्लेटा प्लेटा टाकल्या होत्या ना, तर प्लेट्स टाकल्यामुळे भरपूर कपडा होता तो.
हो
प्लेट्स ह्या वरच्या साईडने सगळ्या घागऱ्याला चुन्या चुन्या टाकल्या असल्यामुळे ना ज्यावेळेस तो आम्ही उलगडवला त्यावेळेस तो भरपूर मोठा झाला, म्हणजे त्याची साडीच तयार झाली.
हो.
आणतानाच आम्ही सगळा मिळून असा 7 मीटर कपडा आणला होता.
तर अफसोस एवढाच आहे, आता या साडीला किती वर्ष झाले ना तरी माझ्यासाठी ही नवीनच राहणार आहे, कारण हे स्वतः बनवलेलं असल्यामुळे याच्या पुढे कितीही साड्या आणून टाकल्या माझ्यासमोर तरी फिक्याच पडणार आहे. फक्त अफसोस एवढाच आहे की ही जी बॉर्डरला ही लेस लावली होती याचा थोडासा कलर गेलाय, पण ही सुद्धा मी काढून परत नवीन आणून बसवणार आहे, त्याच्यामुळे परत अजूनच छान दिसायला लागेल तो.
आता आता काय सुनबाई येऊपर्यंत ठेवती काय सुनेला?
हा ठेवणार का नाही, आणि तोपर्यंत पण हा जसा तसंच राहणार आहे पहा.
आर्यनची येऊपर्यंत राहीन, पण ध्रुवची येऊपर्यंत नाही राहायची.
हो तेवढं आहे.
जाऊ दे, आर्यनच्याच आपण सुन्या तुझ्या म्हणजे तुझ्या सगळ्यात मोठ्या सुनेला देऊन टाकू घागरा हा गिफ्ट.
हो हो. तर घागरा साडी घालायचं म्हटलं तरी पण मग ह्या चुन्या अशा टाईपनी खोसायच्या आणि उलटा पदर घेतला की झाली घागरा साडी.
म्हणजे जे जॉईंट दिले ना ते कुठंच दिसत नाहीये. तर
कुठंच नाही. मी तुम्हाला अगोदर पण म्हणलं की ती खोसण्यावारी गेले तर
हे बघा किती मस्त छान अशी आपली गुजराती स्टाईल पार्टीवेअर साडी तयार झाली, आणि ती पण घागऱ्यापासून. हे आहे ब्लाऊज त्या घागऱ्यावरचं. तर हे सिम्पल असं आम्ही स्टिच केलं होतं नॉर्मल, आणि त्यावेळेस काय फॅशन नव्हती लॉंग म्हणजे हँडची वगैरे, नॉर्मल होती, अशी शॉर्ट हँडची फॅशन होती.
हो त्यावेळेसच स्लीव्हची वगैरे.
आणि ब्लाऊजला सुद्धा थोडंसं आम्ही नॉर्मल बॅक साईडने असं वर्क केलं होतं.
म्हणजे थोडेसे पॅच वगैरे लावले होते जेणेकरून थोडंसं भरगच्च वाटण नाही का, एक ब्राईटचा घागरा दिसून येईन असं. आणि हे अशा पद्धतीचे पॅच वगैरे आणून तुम्ही घरीच, म्हणजे हा पॅच जर तुम्हाला असा विकत, तर हा असा भरलेला पॅच जर तुम्हाला विकत घ्यायचा म्हटलं तर त्याची कॉस्ट खूप जास्त असते, 30 रुपये 40 रुपयाला एक मिळतो.
हो, खूप जास्त आहे. कारण हो, कारण आम्ही भरपूर साड्या वगैरे बनवलेल्या आहेत ना, आणि ड्रेसवर पण आम्हाला जर कधी वाटलं ना हा खूप सिम्पल दिसतो, याला काहीतरी छान लुक येण्यासाठी वेगळं काहीतरी करायचं का, तर आम्ही म्हणजे अशा पद्धतीची टेक्निक वापरतो की स्टोन वगैरे.
आणि प्लेन साड्यांचे पण आम्ही कितीतरी छान असे वन पीस वगैरे बनवलेले आहेत.
हो.
तर हे खूप चांगली ट्रिक आहे, प्लेन पॅच आणायचे आणि त्यावरती आपण स्टोन वर्क करायचं.
हो.
तर हे स्टोनचे पॅकेट काय जास्त महाग नाहीये, 10 रुपयाला एक पॅकेट मिळतं, एक इच कलर भरपूर असतात.
हो, 10 रुपयाला एक. आणि त्याच्यात भरपूर स्टोन असतात.
आणि फॅब्रिक ग्लू नावाचं एक ग्लू येतं, तर त्यांनी इझिली हे चिकटतात, म्हणजे असं काही निघत वगैरे नाही.
हो.
एकदा चिकटले की ते फिक्स राहतं, फक्त चिटकताना व्यवस्थित आपल्याला काळजी घ्यायची. कारण काय असतं, आपण जर खाली कपडा टाकला आणि त्यावरती चिकटवलं तर ते डाग जे फरशीला लागतात ना ते निघत नाही.
हो. ते निघत नाही. कारण आमचे भरपूर वेळा असं झालेलं आहे, स्टार्टिंगला जेव्हा माहित नव्हतं ना, जलदबाजीमध्ये जेव्हा साड्या बनवायचं होतं तर ते फरचीवरच असं म्हणजे पसरावा लागतात त्या साड्या, तर त्यावेळेस एवढ्या फरच्या खराब झालेल्या ना आमच्या, पण नंतर नंतर समजलं.
हो, तर पण त्यावेळेस क्वार्टरमध्ये होतो पण तरी नाही समजूपर्यंत घरी आलतो.
हो.
मग तुम्ही खाली पेपर किंवा मुलांचे जे एक्झाम पॅड असतात ते ठेवून पण करू शकता.
हो.
पेपरची एक चांगली ट्रिक आहे. आता आम्ही शक्यतो जिथं वर्क चिटकवायचं आहे ना, आम्हाला करायचं ना वर्क, तिथं खाली आम्ही पेपर लावत असतो.
हो. आणि ही लेस पण एवढी चॉईसनीच घेतली होती आम्ही कॉम्बिनेशन मध्येच, आणि या लेससाठी पण आपण किती हिंडलो होतो ताई, हो की नाही?
खूप फिरलो होतो आम्ही, कारण जो घागरा पाहिला होता तो वाईन कलर मध्येच होता आणि ॲज it is आम्ही तसा बनवण्याचा प्रयत्न केला, तो पण नेटचाच होता.
हा. हो.
म्हणजे आम्हाला
हो, एवढं होतं की त्याच्यावरची लेस आहे ना खूप हेवी होती आणि स्टोन वर्क होतं त्याच्यावर, तर सिम्पल केलं.
हा, आणि आम्ही ही नाही मिळाली म्हणून सिम्पल लावली,
तर याच्यावर पण स्टोन वर्क आम्ही करणार होतो, पण नंतर विचार केला की नको, ताई म्हटली आणि मी पण म्हणलं नको, असंच म्हणजे लांब अट्रॅक्टिव्ह वाटती ही लेस, तर त्याच्यामुळे म्हटलं नको स्टोन वर्क करायला, नाही का जास्त भरगच्च होईल, आणि हिला म्हटलं मला पण सहन झालं पाहिजे नाही.
असंच छान दिसतंय. तर अशा पद्धतीचे हे पॅच वर्क जे असतात ना कमीत कमी खर्चामध्ये कसे बनवायचे वेगवेगळ्या पद्धतीचे आणि ब्लाऊजवर कसे लावायचे, तो सुद्धा एक व्हिडिओ आम्ही पुढे अपलोड करणार आहोत. कारण ज्यावेळेस आम्ही आमचे ब्लाऊज दाखवले होते डिझायनर, अगदी ज्यांना स्टिचिंग येत नाही अशा सुद्धा आमच्या गोडगोड मैत्रिणी ब्लाऊजवर घरगुती अगदी घरच्या घरी हँडवर्क करू शकता.
हो. हो. आणि आजकाल तर आरी वर्कचा खूप ट्रेंड चाललाय.
तर आजकाल आरीवर्कची खूप फॅशन चाललेली आहे, पण प्रत्येक आपल्या ज्या लेडीज आहेत त्या आरीवर्कचे रेट खूप येतं, म्हणजे 2,500-3 हजाराच्या पुढेच आहेत ब्लाऊजचे. आता आम्ही सुद्धा केलं तर तेवढेच रेट घेतो, पण अगदी घरच्या घरी तुम्ही एक 200-300 रुपयामध्ये आरीवर्क टाईप लुक ब्लाऊजला कसं देऊ शकता ते सुद्धा एक ब्लाऊज आम्ही तुमच्या बरोबर शेअर करू एवढ्या 2-3 दिवसामध्येच.
हो. देऊ शकता.
आणि हा होता स्वातीचा लग्नाचा घागरा देऊ.
हो.
आणि हेच नाही, आम्ही हळदीची सुद्धा साडी आम्ही घरीच तयार केली, इतके आम्ही वेड्या होतो, म्हणजे नाही किंवा काही नाही, ज्या गोष्टीची आवड आहे ना ते आम्हाला असं वाटतं की नाही स्वतः केलेलं छान राहील.
<laughs> घरीच तयार केली दोघी पण. आवड.
तर ही होती स्वातीची हळदीची साडी.
आता घालून घालून तिचा कलर थोडासा डाऊन झाला, कारण खूप वर्ष झाले. आणि ह्या ब्लाऊजचं पण आणि ह्या साडीची पण अशी हे झाली आहे, तरा झालेली आहे, तुम्ही काही पण म्हणा आता, कारण त्यावेळेस शॉर्ट बाजूची नाही का फॅशन होती, ताईने मगाशी कसं सांगितलं. आणि ह्याचं काय झालं की याची पण बाजू शॉर्टच ठेवलेली आणि मध्येच निघला लॉंग बाजूचा ट्रेंड. मग मी म्हटलं एवढी छान साडी घातल्यानंतर हिचा लुक पण खूप सुंदर दिसतो, एकदम सिंपल आणि सोबर.
कारण याच्यावर आहे ना आम्ही बरेचसे रील्स सोडलेले आहेत, इंस्टाग्रामवर पण सोडलेले आहेत आणि युट्यूबला पण सोडलेले आहेत. तर बऱ्याच लेडीजने आम्हाला विचारलं होतं ताई या साड्याची लिंक द्या किंवा कुठनं आणल्या, तर यावर आम्ही ऑलरेडी पहिले पण एक व्हिडिओ बनवलेला आहे की ह्या साड्या आम्ही कशा बनवल्या.
हो
तर हे मला वाटतं 80 रुपये मीटरने कपडा मिळायचा त्यावेळेस गुजरातमध्ये.
हो, म्हणजे आणि सिंपल कटवर्कची लेस घेतली आणि त्याच्यावर पुन्हा हे स्टोन वर्क केलेलं, म्हणजे चिटकवले फक्त सिंपल.
जवळून दाखवते. हे पहा, हे असं ब्रासोमध्ये त्यावेळेस कपडा यायचा. हा हाईट वाईज पण खूप छान छान आहे, म्हणजे लॉंग हाईट होती. आणि ही पहा, ही लेस फक्त मला वाटतं किती 15 का 20 रुपये मीटर नाही ना ग, ही अशी लेस मिळते, अजून पण मिळते शॉपमध्ये, महावीरमध्ये वगैरे मिळून जाते.
हा हा
तर ही लेस सगळ्या साडीच्या दोन्ही साईडनी लावली आणि नॉर्मल एक एक स्टोन वर्क केलेलं आहे याच्यावरती, पाहू शकता तुम्ही. आणि बिलीव मी इतकी छान दिसते ही सुद्धा साडी घातल्याच्या नंतर. तर एक हे असं लुक येतं, तर मॅचिंगचं असल्यानंतर म्हणजे इतकं लाईट वेट आहे आणि घातल्यानंतर खूप छान दिसतं हे
हो. आणि मग ह्या ब्लाऊजचं पण काय केलं की माझ्या डोक्यामध्ये वेड भरलं, म्हटलं नाही ताई शॉर्ट बाजूनी ना माझी थोडी तब्येत पण वाढली, मी म्हटलं खूप नाही का जाड दिसते त्याच्यामध्ये, तर म्हटलं मला लॉंगच करायचं. मग मी काय केलं, पुन्हा नेसत्या पदराचा पूर्ण एवढी पट्टी काढली, म्हणजे कापून काढली आणि पुन्हा परत त्याला पिको केला आणि ही बाजू जोडली आणि पुन्हा म्हणजे 1/3 स्लीव्ह करून टाकल्या.
साडीतला. 1/3 स्लीव्ह केले. तर ह्या साडीची अशी स्टोरी आहे की ज्यावेळेस घागरा आणायला गेलो ना त्यावेळेस मी हे मटेरियल घेतलं होतं तिथनं, ते ही पण साडीच आहे. तर ही ज्यावेळेस मी रेडी केली त्यावेळेस स्वातीला इतकी आवडली, ज्यावेळेस मी घातली म्हणली ताई मला पण अशा साड्या रेडी करायच्या, मला हळदीला म्हणली मी अशी साडी घालणार.
हो, तेच घालायचे, कारण तेच तेच काठपदर हे ते तेच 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 फॅशन झालती, त्याच्यामुळे म्हणलं नको.
हा जर म्हणली येल्लो कलर जर मिळाला म्हणली तर मग आपण घेऊन येऊयात. तर अगोदर मी हेच फक्त हाच कलर आणला होता, ह्याच कलरची नेट आणली होती.
हो
तर मग आम्ही गेलो नंतर आणि मग येल्लो पण मिळाला आणि त्यातलाच हा पिंक पण मिळाला. तर नगरमध्ये सुद्धा हे मिळतं कपडा अजून सुद्धा ब्रासोचा,
हो, पण खूप कमी आता दिसायला ना, एवढं नाही दिसत कुठं.
हा म्हणजे वेगळ्या याच्यामध्ये आहे, वेगळ्या शेडमध्ये, वेगळ्या प्रिंटमध्ये. तर हे अशा पद्धतीची सुद्धा तुम्ही तयार करू शकता. ही लेस काही एवढी कॉस्टली नाहीये, ही जी कटवर्कची लेस आहे आणि खूप छान दिसतं हे घातल्याच्या नंतर. ह्या साड्या खूप मस्त वाटतात. तर ही एक केली त्याच्यानंतर आम्ही, आणि ही एक केली आणि बऱ्याच
आणि अजून पण बऱ्याचशा केलेल्या आहेत, पण आता व्हिडिओमध्ये एवढ्या सगळ्या मागच्या वेळी एक व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत सगळ्या.
हे पहा सगळ्या साड्या दाखवलेल्या आहेत घरगुती कशा तयार केल्या. काही नाही, फक्त नेट आणून याला आम्ही फक्त लेस अटॅच केलेले आहेत, बाकी काहीच केलेलं नाहीये.
हो. आणि तुम्हाला अजून पण एक आयडिया देते की आजकाल खूप सिफॉनचा वगैरे पण ट्रेंड आहे. डेली यूजला जे बायका डेली घरगुती साड्या घालतात तर त्यांना सुद्धा म्हणजे हलकं फुलकं असं तुम्ही जॉर्जेट म्हणा किंवा दुसरं कोणत्याही टाईपच्या प्लेन साड्या आणून तुम्ही अशा पद्धतीची सिंपल लेस लावून डेली वेअरला पण खूप छान आहे आणि कुठे जायला पण हो खूप खूप छान, खूप छान.
वर्क करू शकता. हा, ह्या पद्धतीची लेस इतकं रिच लुक देते ना ही लेस, एकदम प्लेन साडी. आणि तुम्हाला जर वाटत असेल थोडंसं हेवी करायचं तर एकदम नॉर्मल स्टोन वर्क.
हो
आणि असं नाही तुम्ही का नेटलाच करू शकता ही लेस, तुम्ही कुठल्याही ज्या सिल्कच्या साड्या असतात त्याला सुद्धा ही अशी आणून लेस लावली ना सिल्कच्या साड्यांवर, जे आजकाल ऑनलाईन वगैरे खूप फॅशन चालली ना सिल्क साड्यांची, तर त्या साड्या मागून जर अशी लेस लावली तर साडीला म्हणजे ही लेस मला वाटतं 9 मीटर लागती ना ग, 9 एक 12 मीटर लेस तुम्ही आणून ठेवायची, कारण वर्ण पण असती, पदराला पण इकडं पण एक बंडलच घ्यायचा मग, कारण ती सुट्टी परवडत नाही.
हो, तेच तर म्हणलं. हो हो, 9 मीटर लागते कमी. हो, नाही परवडत.
आणि मग बंडल घेऊन अशी लावली की मग साडी खूप छान दिसते. तर कशी वाटली स्वातीने साडी घालून दाखवलेली, जी की होती घागरा साडी. आणि ह्या म्हणजे ह्याला काय काय मटेरियल लागते याच्याबद्दलचा आपण एक नेक्स्ट जो ब्लाऊजचा व्हिडिओ बनवणार आहोत ना, कारण बऱ्याचशा आमच्या जे ताई आहेत त्यांना तर माहितीच आहे.
हो, मागच्या वेळेस जे ब्लाऊजचं कलेक्शन आम्ही दाखवलं होतं की आम्ही जे स्वतः शिवलेले आहेत आणि त्याच्यावर स्वतःच वर्क केलेलं आहे, तर त्यावेळेस खूप कमेंट आलेले आहे की ताई हे वर्क कसं केलं ते दाखवा.
तर हे आरी वर्क आणि हे कम्पेअर केलं तरी चालेल, सेम टू सेम आहे, फक्त आरी वर्कला खूप सारे पैसे द्यावे लागतात आणि हे कोणीही करू शकतं, ज्याला अगदी स्टिचिंग येत नाही, ज्याला काही माहिती नाही आरी वर्क मधलं, ती सुद्धा म्हणजे एकदा मला असं वाटतं 10-15 वर्षाच्या मुली सुद्धा ह्या वर्कला करू शकतात, ज्यांना कलेची आवड आहे ते.
हो हो
असं नाही की जे प्रोफेशनल आहेत तेच करू शकतात. आणि याच्या मटेरियल बद्दल कुठलं मटेरियल कितीला मिळतं किंवा कुठली टीप प्राइस सहित आम्ही तुम्हाला नेक्स्ट जो ब्लाऊजचा ब्लॉग बनवणार आहोत ना आपण,
हो हो, आणि तुम्ही कुठूनही असले तरी पण हे मटेरियल तुम्हाला कुठेही अवेलेबल होणार
कुठं इझिली अवेलेबल होईल आणि प्राइस सहित आपण याचा एक नेक्स्ट ब्लॉग बनवणार आहोत येत्या 2-3 दिवसामध्येच. जे खरं सांगू का, त्यावेळेस आमची कंडिशन पण इतकी हे नव्हती मम्मी पप्पांची की आम्ही म्हणजे खूप महाग असं घेऊ शकत होतो.
का? तर
तर आम्हाला चांगलं पण घ्यायचं होतं आणि पैसे पण कमी खर्च करायचे होते आई वडिलांचे, तर त्याच्यामुळे आम्ही हे डोकं लावलं.
हो
मेन त्याचा प्रॉब्लेम आहे सांगायचं हे, म्हणजे आता काय सगळं खरंच आम्ही जे असेल ते काही रिअलिटी सांगत असतो, काही असं फेक नाही किंवा एक्स्ट्रा नाही.
हो, लपवत नाही.
त्यावेळेस आमची कंडिशन एवढी नव्हतीच, म्हणजे आम्हाला एक 15 ते 20 हजारामध्ये हिचं सगळं करायचं होतं, म्हणजे तेवढेच पैसे दिले ते पप्पांनी आणि त्याच्यामध्येच आम्हाला
हो, तर मागच्या आपली मागच्या ज्या आपल्या लव्ह स्टोरी आहे त्याच्यामध्ये तर ज्यांनी पाहिली असेल लव्ह स्टोरी त्यांना तर माहितीच असेल का काय कहाणी होती, आणि ज्यांनी नाही पाहिली तर त्यांनी सुद्धा चॅनलमध्ये जाऊन नक्की पहा, तर तुम्हाला समजेल.
आणि आम्हाला 20,000 रुपये दिले ते त्यावेळेस. तर ते 20,000तले पण आम्ही मला वाटतं थोडेसे पैसे रिटर्न घरी दिले पप्पांना की नाही एवढं त्याचं आमचं बसलं, कारण नवरीचा बसता माहिती आहे तुम्हाला सगळ्यांनाच किती जातो.
हो
त्यावेळेस तर म्हणजे माझंच त्यावेळेस कंडिशन चांगली होती आई वडिलांची, तर माझंच बसता 35 ते 40 हजार रुपये गेलता.
हो, बघा एवढ्या वर्षापूर्वी.
35,000 रुपये साड्यांचे 17 वर्षापूर्वी, 18, आणि 5,000 रुपये मेकअपचं सामानांचं. आणि हिचं आता 8 वर्षापूर्वी आम्ही म्हणजे 15च्या आतच बसवला घागरा, तर तो 2,500 ते 3,000 रुपये त्या साडीला तर 1,000 रुपये पण खर्च नव्हता आला, 500-600 रुपये हळदीची.
हो
आणि फक्त एक साखरपुड्याला घेतली होती 3,000 रुपयाची ना बांधणीची गुजराती स्टाईलची.
हो, पण तेवढेच घेतली.
आयुष्याचं काही पण होऊ शकतं, फक्त मेहनत करण्याची जिद्द पाहिजे की नाही मी करू शकते, आणि एक सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे.
हो, ताकद पाहिजे.
तो जो की सेल्फ कॉन्फिडन्स आहे ना तो खूप आहे आमच्याकडे. कुठली पण गोष्ट पाहिली की आम्हाला असं वाटतं की म्हणजे आम्ही करू शकतो.
काही नाही, एवढं इझी आपण करू शकतो.
हो.
भलेही ते पुढं काही होऊ, बिघडू, काही पण होऊ, तरी पण करू शकतो. हे एक मनामध्ये आपण ठेवलं ना की मी करू शकते, तर ते एक गोष्टीचं खूप म्हणजे आपल्याला बेनिफिट मिळतो खरोखर.
हो, आणि आमचं एक हे आहे की थोडासा मूड माझा ऑफ असला किंवा मी थोडीशी खचले की ही मला वरती घेते आणि ही थोडीशी खाली गेली का मी हिला मोटिवेट करते.
मोटिवेट करते मी लगेच.
म्हणजे आम्ही असं एकमेकीला नाही का हे करत राहतो कायम.
म्हणजे कुठल्याही गोष्टीत, त्याच नाही कुठल्याही गोष्टीत मोटिवेशन खूप जरुरी असतात. कुणाचं कोण आयडल असतं, कुणाचं काय असतं. तसं आमचं म्हणजे एकमेकींचं आम्ही दोघीचं शक्यतो लहानपणापासून हिचं तर मीच आहे, प्रत्येक गोष्ट ही मला पाहूनच करत आलेली आहे, जसं की जसं हिला कळायला लागलं तसं.
हो हो.
आणि आता आम्ही दोघी एकमेकांना कायम म्हणजे एकमेकींकडे पाहून आम्ही मोटिवेट होतो.
हा.
तर हाच होता एक साड्यांच्या रिलेटेड ब्लॉग. आणि आपण नेक्स्ट एक ब्लॉग बनवू, त्याच्यामध्ये सगळं आपण डिटेल देऊयात बारीक, अगदी छोटी ना छोटी तुम्हाला प्राईसच्या सहित की कुठला ब्लाऊज तुम्हाला किती किमतीपर्यंत बसेल.
तर हो हो हो.
जसं की आमच्या ज्या पण ज्याची परिस्थिती नाही आरी वर्क करायची त्या सुद्धा आमच्या ताई घरगुती म्हणजे बनवू शकतात स्वतः.
हो हो.
आणि असेच जर नवनवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.